नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. हे अनुभव ऐकत असताना तुम्हालाही तुमचा अनुभव आठवत असेल आणि तो अनुभव आपल्या चॅनलवर शेअर करण्याची इच्छा होत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील फोन नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि तुमचा अनुभव पाठवा. त्या अनुभवाचा समावेश मी पुढच्या व्हिडिओमध्ये करेन. चला तर भक्तांनो, या माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे, जेथे श्रद्धा आणि विश्वास तिथे महाराज पोहोचणार हमखासच. जय गजानन. ताई म्हणतात, मी सौ प्रेमा महाजन. मागील 4 ते 5 वर्षापासून मी महाराजांची भक्ती करते आणि जानेवारी 2020मध्ये 16 जण मिळून आम्ही श्री क्षेत्र पिठापूर व विशाखापट्टणम येथे गेलो होतो. मी व माझे पती प्रथम जाणार नव्हतो, परंतु नंतर आमचा विचार बदलला व आम्ही जायचे ठरवले. परंतु तोपर्यंत सर्वांचे आरक्षण झाले होते, त्यामुळे आम्हाला सगळ्यांच्या बोगीत जागा मिळाली नाही. आम्ही दोघे वेगळ्या बोगीत बसलो होतो. आम्ही प्रथम श्री क्षेत्र पिठापूरला जाऊन दर्शन घेतले, नंतर विशाखापट्टणमलाही गेलो. ते शहर बघून झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही विशाखापट्टणमपासून 132 किलोमीटरवर असणाऱ्या आरकू व्हॅली बघायला जाणार होतो. आम्ही दोघं वेगळ्या डब्यात बसलो होतो. आमची बोगी समोर होती व बाकीचे 14 जण मागील बोगीत बसले होते. तिथे कोणाचाच म्हणजे कुणाच्याच फोनला नेटवर्क नव्हते, त्यामुळे कोणाशी संपर्क होऊ शकत नव्हता. कुठे उतरायचे याबद्दल बोलणे झाले असेल तेव्हा आम्हा दोघांचं लक्ष नसावं बहुधा. आम्ही आरकू स्थानकावर उतरलो व सोबतच्यांची वाट बघत फाटकापाशी उभे राहिलो, पण बराच वेळ झाला तरीही कोणीही दिसेना. गाडीच्या शेवटच्या डब्यापर्यंत आम्ही बघून आलो, पण कुणीच दिसले नाही. ते सर्व आधीच्या स्थानकावर उतरले होते. आम्ही व तेही फोन लावून संपर्क करायचा प्रयत्न करीत होतो, परंतु नेटवर्क नसल्यामुळे संपर्क होऊ शकला नाही. आमची चुकामुक झाली होती. काय करावे आम्हाला काही कळेना. आम्ही स्थानकाबाहेर आलो. दुपारचे 12 वाजले होते. दोघांनाही खूप भूक लागली होती. आम्ही काही स्थानिक लोकांना फोन मागून सोबतच्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, परंतु कुणाचाच फोन लागेना. दोघेही धास्तावलो होतो, एकमेकावर चिडलो होतो. आंध्र प्रदेशचा भाग असल्याने भाषेची अडचण येत होती.
आमची परतीची गाडी 3:30 वाजताची होती. मी ह्यांना म्हटले की आपण इथे कुठेतरी जेवूया व स्थानकावर येऊन बसू आणि 3:30च्या गाडीने परत विशाखापट्टणमला जाऊ. पण त्यांना ते काही पटले नाही. ते म्हणाले, आपण बोरा केवेजला आपल्या सोबती उतरले आहेत तिकडे जाऊया. पण माझी अजिबात इच्छा नव्हती, कारण जाण्या येण्यातच वेळ गेला असता आणि शिवाय मित्रमंडळी भेटतीलच याची खात्री देखील नव्हती आणि भूकही खूप लागली होती. पण हे काही ऐकेनात. तितक्यात बोरा केवेजकडे जाणारी बस आली आणि हे बसमध्ये चढले आणि मलाही इच्छा नसतानाही चढावे लागले. अंतर किती आहे, किती वेळ लागणार आहे हे काहीच माहीत नव्हते. बसमधील काही लोकांना विचारले पण त्यांना हिंदी कळत नव्हते. आम्ही दोघेही न बोलता बसलो होतो. काय बोलावे हेच कळत नव्हते. मी मनातल्या मनात श्री गजानन महाराजांचे स्मरण केले व त्यांना प्रार्थना केली की महाराज, बसमधून उतरल्यावर आम्हाला आमचे सोबती भेटू देत. मी नवस बोलणार नाही, परंतु तुमचे आवडते भजन गणगण गणात बोते म्हणत राहीन. आणि मी जप सुरू केला. आम्हाला बोरा केव्हेजला पोहोचायला 1.5 तास लागला. रस्ता खूपच खराब आणि वळणावळणाचा व घाटाचा होता. आम्ही उतरल्यावर बऱ्यापैकी हॉटेल शोधले व तिथे जेवायला गेलो. दारात पाय ठेवल्याबरोबर समोरचे आमचे सोबती बसलेले दिसले. आम्हाला हर्षवायू व्हायला बाकी राहिला होता. आमच्या सोबतच्यांनी पण एकच जल्लोष केला. मी केलेल्या जपाचे मला तात्काळ फळ मिळाले. मी महाराजांना श्रद्धेने हात जोडले. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गणगण गणात बोते. प्रेमा सुधाकर महाजन, नागपूर येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला?
आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.